वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांचे महत्त्वपूर्ण प्रश्न शासन प्रशासन स्तरावर गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. कंत्राटी कामगार विविध सनदशीर मार्गाने आंदोलने करीत आहेत, पण अद्यापपर्यंत शासनाने कोणतीही दखल घेतली नाही. विधिमंडळात या बाबतीत माननीय आमदारांनी विचारलेल्या प्रश्नांना सुद्धा वस्तुस्थिती न मांडता मुख्य मुद्दाच वगळला होता. फक्त किमान वेतन रुपये चौदा ते पंधरा हजारांवर कायम कामगारांच्या प्रमाणेच रिक्त पदांवर कार्यरत कंत्राटी कामगारांना वेतनवाढी बाबतीत वंचित ठेवून फक्त कायम कामगारांनाच वेतन वाढ घोषित करून कंत्राटी कामगारांची निराशाच केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कंत्राटी वीज कामगारांनी दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदानावर लाक्षणिक निदर्शने करून सरकार जगाव आंदोलनात माननीय ऊर्जा मंत्री, कंपनी प्रशासनाला जाग आली नाही. त्यामुळे महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ महाराष्ट्र राज्यात जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर आमरण उपोषण करण्याचा इशारा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे संलग्न भारतीय मजदूर संघ, महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ अध्यक्ष निलेश खरात व सरचिटणीस सचिन मेंगाळे यांनी दिला आहे. संघटनेच्या महत्त्वपूर्ण मागण्या: वीज उद्योगातील कंत्राटदार हटवून हरियाणा राज्यातील पद्धतीने कामगारांना कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार द्यावा. कायम कामगारांच्या प्रमाणे वीज उद्योगातील कंत्राटी कामगारांना जीवन वेतन प्रणालीप्रमाणे सन्मानजनक वेतनवाढ करावी. दोषी कंत्राटदारांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकून कारवाई करावी. आकसाने आणि सूडबुद्धीने नोकरीपासून वंचित असलेल्या कंत्राटी कामगारांना त्वरित कामावर रुजू करून घेण्यात यावे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी वीज कंत्राटी कामगारांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता प्रशासनाने करावी. वीज कंपनीच्या होऊ घातलेल्या भरतीमध्ये वयात आरक्षण द्यावे. यावेळी भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस श्री किरण मिलगीर, प्रदेश सहसचिव ॲडव्होकेट विजय मोहिते यांनी मार्गदर्शन करून वरिष्ठ पातळीवर चर्चा करणार असून लवकरच कंत्राटी कामगारांना सन्मानजनक वेतन वाढ बाबतीत प्रयत्न चालू आहेत असे नमूद केले आहे. तसेच यावेळी महाराष्ट्र राज्य विडी कामगार संघाच्या वतीने किमान वेतनची अंमलबजावणी करण्यासाठी प्रातिनिधिक स्वरूपात निदर्शने करून मागणी केली आहे. यावेळी महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे कार्याध्यक्ष अमर लोहार, उपमहामंत्री राहुल बोडके, कोषाध्यक्ष सागर पवार, संघटन मंत्री उमेश आणेराव, उमेश विस्वाद व जिल्हा पदाधिकारी यांनी मार्गदर्शन केले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्यातील वीज उद्योगातील हजारो कंत्राटी कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अपर प्रधान सचिव ऊर्जा व कामगार यांनी मीटिंग घेऊन तोडगा काढावा, ऊर्जा मंत्री यांनी दिलेले आश्वासन पाळावे अशी अपेक्षा महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाचे अध्यक्ष निलेश खरात, महामंत्री सचिन मेंगाळे यांनी व्यक्त केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.